लाइव पहाड़, एक पहाड़ टूटता हुआ, सरकता हुआ, ये देखिए, ये ये पहाड़ टूटता हुआ।
नमस्ते नमस्ते. आकाश नाव आहे तुमचं?
हो हो, आकाश नाव आहे साहेब.
आकाश जाधव. तुम्ही कुठले आहात?
मी झांजवडचा आहे साहेब, महाबळेश्वर तालुक्यातला.
कुठलं?
झांजवडचा.
महाबळेश्वर. अरे हा, झांजवड. अरे आपल्या तिकडचंच आहे.
हो हो हो.
बरं, मग तिथं काय आता तुमची काय परिस्थिती आहे तिथे, कसं आहे?
अ, परिस्थिती आता अशी आहे की अ, रो यमुनोत्री धाम म्हणून आहे.
कुठे तुम्ही नेमके आता कुठे आहात? यमुनोत्री धाम.
हो हो.
यमुनोत्री धामच्या इथं आहे.
हो, जानकी चट्टी म्हणून गाव आहे, त्या गावात आहोत.
जानकी चट्टी.
हो.
जानकी चट्टी.
हां.
आणि मग तिथं आता काय, आता आता काय परिस्थिती आहे सध्या?
परिस्थिती अशी आहे की इथलं प्रशासन आम्हाला म्हणजे अ, रोड तर पूर्ण ब्लॉकच आहेत, सोडतच नाहीयेत आणि रस्ते तर होणार नाही.
म्हणजे ते हे लँडस्लाईड झालंय का?
हा, लँडस्लाईड झाले.
अच्छा, मग तुम्ही आता सेफ जागेवर आहात ना?
हो. हा, सेफ जागेवर आहोत आम्ही.
सेफ जागेला आहेत ना?
हो हो, सेफ जागेवर आहोत.
अच्छा,
हो.
ओके. मग ते आता ठीक आहे, आम्ही तिकडे आणि तिकडे आपले लोक आहेत ना तिकडच्या शासनाची?
अ, शासनाचे आहेत, म्हणजे इथले पोलीसच आहेत, स्थानिक पोलीस फक्त.
स्थानिक पोलीस आहेत.
हो हो.
नाही, तिकडच्या आमच्या तिकडच्या मुख्यमंत्र्यांशी बोलतो आणि तिथले कलेक्टर वगैरे सगळे लोक मदत करतील असं करू आपण.
हा.
हा,
हो हो हो.
बिलकुल काळजी करू नका. हा, आणि काही अडचण आली याच्यावर फोन करता.
हो हो, चालतंय साहेब. हो हो, नक्की साहेब, नक्की साहेब.
ओके.
ओके साहेब.
नाही, आता मी तिथल्या आकाश जाधव आहेत आपले टुरिस्ट महाराष्ट्रातले, त्यांच्याशी बोललो. ते म्हणाले आता यमुनोत्री धाम जवळ जानकी चट्टी तिथं ते लोक आहेत, वीस पंचवीस लोक, आणि तिथं आता पूर्ण बंद आहे तिथला रस्ता आणि पूर्णपणे त्यांचं ते लँडस्लाईड झालंय तिथं. तर तिथं आपल्याला लोक पाठवून त्यांना मदत केली पाहिजे.
मी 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 संपर्क करतो सर. डी एम तिथले डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहेत प्रशांत म्हणून, त्यांच्याशी मी बोलतो आणि मग ते लाईन तिथं काढून काढतो बाहेर.
हा, मग तिथून काय महाराष्ट्रातलेच आहेत ते इकडचे. हा,
हो, मी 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 करतो, संपर्क करतो सर, मी तुम्हाला अपडेट करतो.
ओके, thank you, धन्यवाद. हॅलो, नमस् नमस्कार मुख्यमंत्री जी, नमस्कार.
हाँ, महाराष्ट्र के हमारे यमुनोत्री धाम के इधर ये जा...
जानकी जानकी जानकी.
हाय हाय, सब बराबर चल रहा है ना? बराबर उनका मदद. अच्छा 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 अच्छा. हाँ, आपके अधिकारी से हमारी बात हो गई, वो वो मदद कर रहे हैं उनको, हेल्प कर रहे हैं आपके सब लोग. ओके ओके, बहुत बहुत धन्यवाद. बस बस, thank you, धन्यवाद. ओके. मदत होते ना?
हो, मदत झालेली आहे आम्हाला, सुखरूप बाहेर काढलं साहेब.
आता मी मुख्यमंत्र्यांच्या बरोबर पण बोललो
हा.
आणि त्यांचे ते बाकी अधिकारी आहेत त्यांच्याशी पण माझी चर्चा चालू आहे.
हा.
तर मुख्यमंत्री तुमचे आपल्या तिकडचे म्हणाले मला आता उत्तराखंडचे की काळजी करू नका, आमचे सगळे लोक कामावर आहेत आणि तुमच्या सगळ्या लोकांना सुखरूप बरोबर काढतील तिथून.
हा हो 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 साहेब, व्यवस्थित काढले सगळं सुखरूप.
हा ना?
हो हो हो.
हा, माझं आता म्हणजे त्यांच्याशी पण मगाशी बोलणं झालं.
हो हो हो.
अधिकाऱ्यांशी पण आपले चर्चा चालू आहे.
हा हा हा.
आणि त्यामुळे ते होईल, काळजी करू नका तुम्ही एकदम.
हो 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 साहेब, नक्की नक्की.
सगळे लोक किती आहे तुम्ही टोटल?
आम्ही आता इथे पंचवीस जण आहोत टोटल आणि मागून चाळीस जण येत आहेत.
आणि मागून चाळीस जण येतात.
अच्छा, पंचवीस लोक आणि चाळीस महाराष्ट्रातलेच आहेत.
हो हो, महाराष्ट्रात आणि पुढे पण थोडे खाई गेलेले आहेत.
पुढे पण गे- पुढे पण गेले.
बर बर बर, काही कुठे अडचण आली तर फोन करा बरं का.
हो हो. आणि साहेब, माझे सासरे आहेत ना बाळू सपकाळ, त्यांच्या गावडोशीचे, त्यांच्या थ्रू आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो.
हा हा,
म्हणजे खरंच.
कुठले गावडचे? अच्छा, ओके.
हो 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 साहेब, साहेब धन्यवाद साहेब, खरंच.
हा हा हा. नाही नाही, अरे धन्यवाद कसं आहे, आपले लोक कुठे अडचणीत आले की त्यांना मदत करायलाच पाहिजे ना आपल्याला.
हो हो साहेब, हो साहेब.
हा बिलकुल, तिकडचे मुख्यमंत्री
अरे कट झाला का?
हो हो
आदेश देत आहेत, इन्स्ट्रक्शन देत आहेत आणि सगळे अधिकारी आणि ते लोक
हो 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 हो
आणि त्यांचे म्हणजे अं, ते सगळं बचाव कार्यामध्ये आहेत, सगळे लोक लागलेले आहेत ना?
हो, लागलेले आहेत. ब- भरपूर मोठी टीम आहे साहेब.
मुख्यमंत्री महोदय
हा
झालं,
हा.
ते बोलले काळजी करू नका तुम्ही, आम्ही सगळं करू.
हो हो नाही, खूप छान सा- साहेब, इथं त्यांनी मदत खूप चांगली केली. एसडीआरएफ ची पूर्ण टीम आहे इथे.
तुमच्या फोन
टीम आहे ना ते लावली आहे ना टीम?
तुमचा फोन आल्यानंतर
हो, आणि तुमचा फोन आल्यानंतर या गोष्टी सगळ्या झाल्या साहेब.
ओके ओके, ठीक आहे, ठीक
हो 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 हो
नाही बस.
काय अडचण आली तर फोन करा. ओके,
हो हो नक्की साहेब, नक्की साहेब. धन्यवाद साहेब, धन्यवाद.
फोन करा.
हो हो.